All right मित्रांनो, दशावतार ह्या आगामी मराठी सिनेमाचा ट्रेलर फायनली आलेला आहे आणि ह्याच ट्रेलरबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. खरं तर दशावतारचा टीजर ज्यावेळेस रिलीज झाला होता त्याच वेळेस ह्या सिनेमाबद्दलची एक चांगली हाईप क्रिएट होत चालली होती, पण तेव्हाच काही लोकांचं मत आलं होतं की हा सिनेमा कांताराचा कॉपी आहे, रिमेक आहे किंवा इन्स्पिरेशन आहे. आणि दशावतारचा ट्रेलर फायनली आता आलेला आहे, तर आता ह्या सगळ्या गोष्टीचा खरं तर अंदाज लागतो असं म्हणायला काय हरकत नाही. सगळ्यात अगोदर आपण कांताराची स्टोरी एक बेसिक काय होती समजून घेऊया. तर कांतारामध्ये एक समाज दाखवला होता जो की जंगलात राहणारा समाज होता, जंगलात राहणारा, जंगलाला देव मानणारा आणि आपल्या संस्कृतीला जपणारा तो समाज होता. पण काही लोकांचा ह्या जंगलावरती डोळा असतो आणि ते लोक ठरवतात की बाबा ही जी काही जंगलावर मूल निवासी लोक आहेत, जे जंगलावर किंवा जंगलात त्यांच्या संस्कृतीवर प्रेम करणारे जे काही लोक आहेत, यांना जर आपण जंगलातून बाहेर काढलं तर एकंदरीतपणे आपल्या पूर्ण जंगलावरती ताबा घेता येईल आणि मग पूर्ण जंगल आपलं होऊन जाईल. पण ह्याच गोष्टींमध्ये ह्या जंगलावर प्रेम करणारे लोक काही झालं तरी ही गोष्ट ऐकायला तयार नसतात आणि ही लोक त्या लोकांना नडायला सुरू करतात. पण ह्याच दरम्यान जंगलामध्ये काही खून व्हायला सुरू होतात आणि या खुनांची चौकशी करायला एकंदरीतपणे एक पोलीस ऑफिसर येतो आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तो कशा प्रकारे इन्व्हॉल्व्ह होतो आणि पुढं काय होतं, एकंदरीत कांतारा ज्या काही लोकांनी बघितलेला आहे त्यांना कांताराची ओव्हरऑल स्टोरीचा अंदाज आलेला असेल. आता हा व्हिडिओ तुम्ही बघता ह्याचा अर्थ तुम्ही देखील कांतारा बघितलाच आहे असं अजून करून मी बोलतोय. ओके, आता स्पेसिफिकली दशावतारच्या ट्रेलरबद्दल बोलायचं झालं तर दशावतारचा ट्रेलर ज्यावेळेस मी पर्सनली बघितला, हा ट्रेलर मी पाच ते सहा वेळेस ऑन लूप बघितला, त्यावेळेस मला पर्सनली खरं तर खूप साऱ्या गोष्टी किंवा एकंदरीत काही प्लॉटमधल्या काही गोष्टी मला कांतारासोबत साधर्म्य असल्यासारख्या किंवा इन्स्पायर्ड असल्यासारख्या पर्सनली वाटत आहेत. बट खरं तर आपण आत्तापासून या सिनेमाला लगेच कॉपी आहे, इन्स्पिरेशन आहे किंवा साधर्म्य असला सिनेमा आहे असं न म्हणता आपण हा सिनेमा थिएटरमध्ये यायची वाट बघूया आणि ज्यावेळेस बारा सप्टेंबरला हा सिनेमा थिएटरमध्ये येईल त्यावेळेस आपल्याला सगळ्या गोष्टींचा एकंदरीतपणे अंदाज लागेलच. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मेकर्सने आणखी हा सिनेमा कुठला कॉपी आहे, इन्स्पिरेशन आहे असं कुठलंच ऑफिशियल स्टेटमेंट दिलेलं नाही आहे, त्यामुळे बेनिफिट ऑफ डाऊट आपण या सिनेमाला देऊया आणि बारा सप्टेंबरला पहिल्यांदा थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा कसा वाटतो ते आपण बघू, मग ठरवूया काय गोष्टी आहेत ते. ओके, आता आपण ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून ज्यावेळेस न्यूट्रलपणे हा ट्रेलर बघतो त्यावेळेस मला ह्या ट्रेलरमध्ये काही गोष्टी खूप पॉझिटिव्ह जाणवल्या आणि त्या गोष्टी मी वन बाय वन तुम्हाला सांगतो. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ह्या सिनेमाबद्दल जो की हा सिनेमासाठी खूप पॉझिटिव्ह ठरणार आहे, तर हा सिनेमा एक फ्रेश न्यू वाईब्स आपल्याला निश्चितपणे देतोय. आजपर्यंत आपण मराठी सिनेमामध्ये जो काही माहोल बघत आलेलो आहोत त्यापेक्षा हा सिनेमा निश्चितपणे वेगळा तर वाटतोयच. जो एकंदरीत फील आपण हिंदी, साऊथ किंवा स्पेसिफिकली एक मल्याळम सिनेमा बघताना आपला येतो तोच एक्झॅक्ट फील आपला दशावतारचा ट्रेलर बघितल्यानंतर वाटतोय. आणखी एक पॉझिटिव्ह जो की ह्या सिनेमाला खास बनवतो तर ते आहे ह्या सिनेमाची स्टोरी. जरी लोकांचं मत असेल की हा कांतारासोबत मॅच होतोय तरी देखील ओव्हरऑल स्टोरी जर आपण बघितली तर ही स्टोरी ओव्हरऑल पण एक वेगळी स्टोरी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि याचमुळे हा सिनेमा आणि ओव्हरऑल ही स्टोरी एकंदरीतपणे सिनेरसिकांना सिनेमागृहाकडे आकर्षित करेल यात मला तरी पर्सनली आता शंका वाटत नाहीये. सिनेमामध्ये तगड्या कलाकारांची फौज तर आहेच, त्याबरोबर सिनेमाटोग्राफी चांगली वाटते, बीजीएम छान वाटते आणि सीजीआयचा वापर देखील आपल्या सिनेमामध्ये होताना दिसणार आहे. त्यामुळे माझ्या मते ओव्हरऑल जर बघायचं म्हटलं तर एक चांगला ट्रेलर आहे असं मी दशावतारच्या या ट्रेलरचं वर्णन करेन. आता या सिनेमाबद्दल सगळ्यात मोठा निगेटिव्ह किंवा सेटबॅक असणार आहे तो हाच की हा सिनेमा एक ओव्हरऑल कांतारासोबत त्याचं साधर्म्य आढळतंय. एकदा जर लोकांच्या मनामध्ये अशी इमेज तयार झाली की बाबा हा एक रिमेक आहे, कॉपी आहे किंवा इन्स्पायर्ड सिनेमा आहे, तर बागी फोरच्या ट्रेलरच्या वेळेस जे झालं ते आपण नव्याने तुम्हाला मी सांगायची गरज नाहीये.
त्यामुळं कुठंतरी मेकर्सला आता ही स्ट्रॅटेजी अवलंबावी लागणार आहे. त्यांना काही गोष्टी क्लिअर कराव्या लागणार आहेत की बाबा हा कॉपी आहे की हा खरंच एक नव न्यू फ्रेश स्टोरी आहे. कारण ओव्हरऑल बघायचं तसं म्हटलं तर सिनेमे एवढे बनतात आजकाल की कुठलीच स्टोरी नवीन तर असू शकत नाही, बट बऱ्यापैकी एक डिफरंट कन्सेप्ट असणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी काही गोष्टी मॅच होऊ शकतात, मान्य आहे, बट ओव्हरऑल जो एक्सपिरियन्स सिनेमाचा आहे तो वेगळा असणं खूप गरजेचं आहे. आणि मेकर्सने जर ह्या गोष्टी आत्ता प्रमोशनच्या दरम्यान वेगवेगळ्या पद्धतीने जर प्रेक्षकांसमोर आत्तापासून मांडल्या तर कुठंतरी मग हा जो काही सेटबॅक आलेला आहे किंवा एक जे निगेटिव्ह पॉईंट तयार होत आहे सिनेमाबद्दलचा तो दूर करण्यात त्यांना यश येईल आणि सिनेमा एक चांगल्या प्रकारे पूर्ण महाराष्ट्रातल्या ऑडियन्सपर्यंत पोहोचू शकेल. बाकी तुम्ही जर अजून दशावतारचा ट्रेलर बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा आणि तुमचं मत काय आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असे साऊथ, हिंदी, मराठी सर्व सिनेमांचे ट्रेलर, मूव्ही, न्यूज मी आपल्या ह्या पेजवरती किंवा ह्या चॅनलवरती सांगत असतो. त्यामुळे हे अपडेट्स तुम्हाला डेली हवे असतील तर नक्की आपला सबस्क्राईब करून घ्या. भेटू पुन्हा एकदा अशाच एका धमाकेदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.